व्हॅनिलाचा केक आहे, याच्यामध्ये मी पायनॅपलचा आज केक बनवणार आहे. त्याच्यामुळे पायनॅपलचं क्रश आहे आणि हे आयसिंग करण्यासाठी गुडरिच कंपनीची मी क्रीम वापरत आहे या ठिकाणी. स्पॅचुला, परत लायनर वापरतात त्याच्यासाठी. हे नाईफ लागते याला फिनिशिंग देण्यासाठी. हे मेजरमेंटचे कप आहे, त्याच्यानुसार मी प्रेमिक्स मोजून घेते. नंतर बॅटर फेटून घेऊन बेक करायला ठेवते.
नमस्कार, मी शीतल महादेव लांडगे. मी गेल्या 6 महिन्यापासून Beedयेडेश्वरी फाउंडेशनचं काम पाहत आहे. आदरणीय खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली तसेच Beedयेडेश्वरी फाउंडेशनच्या माध्यमातून जवळपास 6 महिन्यामध्ये एक 80 ते 90 महिलांना आम्ही ट्रेनिंग देत आहोत. ट्रेनिंगमध्ये टेलरिंगचा असेल, केक मेकिंगचा असेल, मेहंदी कोर्स असेल, अशा अनेक प्रकारचे कोर्स आम्ही या ठिकाणी घेत आहोत. जवळपास जीवन शिक्षण संस्थांची पण आम्हाला बॅच मिळालेली आहे. त्यामध्ये आम्ही त्याचबरोबर जिल्हा उद्योग केंद्रातल्या पण आम्हाला 2 बॅच भेटलेले आहेत आणि स्वतः प्रायव्हेट पण आम्ही सगळ्या गोष्टी, एक महिला सक्षम झाली पाहिजे आणि त्याचबरोबर महिलांनी स्वतःच्या पायावर थांबलं पाहिजे आणि महिला सक्षमीकरण करणं हेच आमचा मेन उद्देश आहे. की आपल्या केज तालुक्यात सांगायचं झालं तर शहरातल्या तर महिला येतातच, परंतु तालुक्यातून ज्या ग्रामीण भागात आहेत, जसं कुंभेफळ असेल, लोहरी असेल, सुरडी फाटा असेल, इसुपडगाव असेल, ढाकीफळ असेल, म्हणजे अशा अनेक उमरे असेल, अशा अनेक गावातून महिला या ठिकाणी प्रशिक्षण घेण्यासाठी येतात. त्याचबरोबर ज्या महिलांनी आपल्याकडे प्रशिक्षण घेतलं आहे त्या महिलांना व्यवसाय करण्यासाठी आम्ही कर्ज पण उपलब्ध करून देणार आहोत, जेणेकरून महिला स्वतःच्या पायावर उभा राहतील आणि त्यांचं पुढचं आयुष्य, त्यांची पुढची वाटचाल एक योग्य प्रकारे सुरू राहील.
जनशिक्षण संस्थांमध्ये मी सहाय्यक कार्यक्रम अधिकारी म्हणून काम करतो. माझ्याकडे केज, आंबेजोगाई आणि धारूर असं 3 तालुक्याचं काम आहे. तर या ठिकाणी Beedयेडेश्वरी फाउंडेशन आणि जनशिक्षण संस्थान बीड यांच्या संयुक्त विद्यमाने आपण या ठिकाणी हे ट्रेनिंग घेतलेलं आहे. 3.5 महिन्याचं हे ट्रेनिंग आहे आणि 3.5 महिन्याच्या या ट्रेनिंगमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे टेलरिंगमध्ये जे विषय शिकवतो त्याच्यामध्ये ड्रेस आहे, ब्लाऊज आहे, लहान मुलांचा ड्रेस आहे, परत चड्डीचा भाग आहे, लहान मुलांची फ्रॉक आहे. तर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी आपण या 3.5 महिन्याच्या कालावधीमध्ये शिकवतो.
नमस्कार, मी मनीषा टोपे.
Beedयेडेश्वरी फाउंडेशनच्या मार्फत या ठिकाणी मी ट्रेनर म्हणून कार्यरत आहे. गेल्या 1.5 महिन्यापासून मी इथं येत आहे. शीतलताई मॅडम लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली हा क्लास चालू आहे आणि जनशिक्षण संस्थेमार्फत आणि केक बेकिंग मेकर हा पण क्लास मी घेते.
तुमचं प्रशिक्षण कुठं झालेलं आहे?
ITI college इथेच केजमध्ये झालेलं आहे माझं.
हा कोर्स किती महिन्याचा आहे?
3.5 महिन्याचा आहे.
किती महिन्यापासून कोर्स चालू आहे?
महिना झाला.
किती विद्यार्थी आहेत?
80 विद्यार्थी आहेत सगळे.
त्यात 80 विद्यार्थ्यांमध्ये पूर्णतः ट्रेन झालेले किती विद्यार्थी आहेत?
15 आहेत.
आणि शीतलताई लांडगे यांच्या मार्फत हे प्रशिक्षण चालू आहे आणि आम्हाला मनीषा टोपे ह्या मॅडम आहेत शिकवण्यासाठी. त्यांनी आम्हाला खूप छान प्रकारे मार्गदर्शन पण केलं आणि ब्लाउजेस पण शिकवले, टोपी, पेटीकोट अशा वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी आम्हाला.
मी केक शिकले, टेलरिंगचं थोडंफार.
टेलरिंगमध्ये काय काय शिकवलं जातं इथं?
टेलरिंगमध्ये ब्लाऊज, ड्रेस, पेटीकोट, टोपडी.
मनीषा मॅडम यांनी आम्हाला भरपूर काही शिकवलं. हे आम्हाला आमच्या जीवनासाठी आणि आम्हाला पुढे जाण्यासाठी हे माध्यम खूप महत्त्वाचं ठरलं आहे. तर आम्ही येडेश्वर फाउंडेशनचे मनापासून आभार मानतो.